नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतायचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे शुभा विचारतायत सीमाला, आज मी नसते तर काय झालं असतं सीमा? त्या लोकांनी तुला पोलिसात दिलं असतं, कळतंय का? आपल्या घरातली एक व्यक्ती पोलिसात गेली असती, काय वाटलं असतं घरच्यांना? हां, काय वाटलं असतं समीरला? काय वाटलं असतं तुझ्या त्या सानूला? असं इथे आई तिला विचारतात. त्याचा विचार केलास का कधी तू? सीमा अशी तोंड वेगळं करते आणि म्हणते, आई मला माहिती आहे मी खूप मोठी चूक केली आहे आणि पण तुम्ही आला नसता तरीसुद्धा मी त्याचे 10 लाख रुपये परत करणारच होते. मग आईच्या हातात, हो का, कसे परत करणार होतीस तू? परत चोरी करून? मग सीमा लगेच म्हणते, आई आई मी चोर नाही आहे. मग त्याच्यानंतर इथे आई म्हणतात, एखाद्याच्या नकळत त्यांच्या कपाटातून महत्त्वाचे कागदपत्र काढून घेणं यालाच चोरीच म्हणतात सीमा, असं म्हणून सांगितल्यानंतर सीमाचा चेहरा आता इथे परत पडलेला आहे बरं का. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, त्यामुळे तू मला सांगूच नकोस की तू मला चोर नाही आहे म्हणून. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, आई मी तुम्हाला सॉरी म्हटलं ना. मग आई म्हणतात, तू इतक्या वेळा मला सॉरी म्हणालेस ना की तुझ्या सॉरीची मला आता काही किंमतच वाटली नाही. तुझ्या त्या सॉरीवरती ना माझा आता अजिबात विश्वासच नाही आहे. आईचा पारा मात्र चढलेला आहे बरं का आज इथे. मग त्याच्यात आई म्हणतात, नाही गं सीमा नाही, आता तरी सुधार, आता तरी जरा अक्कल येऊ दे तुला, कारण तू ज्या चुका करतेस ना त्याची फळं तुला एकटीला नाही पूर्ण घराला भोगावी लागणार आहेत, तुझ्या नवऱ्याला भोगावी लागणार आहेत, तुझ्या त्या छोट्या मुलीला भोगावी लागणार आहेत. अशा चुका करत राहिलीस ना सीमा तर त्यातून तुला बाहेर काढणं कोणालाही शक्य होणार नाही. तेव्हा आता बास, इथे संपलं. आत्ता या क्षणी देवासमोर तुम्हाला वचन देणार आहेस म्हणून हात पुढे करतात इथे. आता बघूया काय वचन मागतायत ते. आणि मग आई म्हणतात, मला वचन दे, तू पुन्हा असल्या कुठल्याही मोहाला बळी पडणार नाहीस. मला वचन दे, ज्या घरात तू राहतेस त्या घराचा सौदा करायचा विचारसुद्धा तू स्वतःच्या मनात आणणार नाहीस. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे 10 लाख रुपये जे तू उधळलेस ना त्यातले पै पै व्याजासकट तू स्वतः परत करणार आहेस. दे वचन असं म्हणून हात पुढे धरून उभे आहेत. आणि मग सीमासुद्धा लगेच आपला हात त्या आईच्या हातात देते आणि म्हणते, तोंड वाकडं करत का असेना म्हणते देवीच्या समोर त्या की हो आई, मी वचन देते की तुम्ही जे आता जे जे काही सांगितले, जे जे काही म्हणालात ते ते सगळं मी करीन असं म्हणून. आणि हात आता हातातच आहे बरं का. आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो एक मोठा ट्विस्ट आला आहे. तिकडनं बाबांची हाक आलेली आहे शुभा अशी म्हणून. आणि ह्या दोघींचा हात हातातच आहे, दोघींचं लक्ष एकदमच त्या हाकेकडे जात आहे. तर बाबा तिथे आलेले दिसत आहेत ह्या दोघींना. आणि आता बघूया आई बाबांना सगळं खरं सत्य सांगणार का काही लपवून ठेवणार. तर बाबा शुभा सीमा अशा इथे दोघींना पण हाका मारतायत. सीमाला सुद्धा टेन्शन आलंय आता की नेमकं आता बाबांना सगळं खरं कळणार का, कारण एक वेळ आई समजून घेतील पण बाबा समजून घेणार नाही ते तिला सुद्धा माहिती आहे. आणि मग दोघी इथे त्या बाबांना बघतात आणि एक हात आपल्या हातातले हात जे काही आहेत ते सोडून देतात. इथे वचनासाठी जो काही हात दिलेला असतो तो असा खाडकन सोडून देतात. बघूया आता पुढे काय काय होणार आहे ते. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, शेवटपर्यंत बघत राहा बरं का एपिसोड. तर इकडे घमंडेचा जीव खालीवर होतोय. मग इथे नारडा विचारतात काय झालं घमंडे, आणि मग घमंडे म्हणतात त्यांना, सॉरी सर, पण लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण आज तुम्ही बरोबर नाही केलं. मग काय केलं मी असं नारडा विचारतो. मग घमंडे म्हणतो, नाही पेपर्स बघून घ्यायला होते, माझी चूक मला मान्य आहे, पण तुम्ही आज हातात आलेली चांगली संधी गमावलीत. त्या बाईंच्या बोलण्यात कसे आलात तुम्ही? तुमच्या जागी मी असतो ना तर त्या मिसेस किल्लेदारांना चांगली अद्दल घडवली असती. असं म्हटल्यानंतर इकडे नारडा त्यांच्याकडे बघायला लागतो आणि म्हणतो, म्हणूनच तुम्ही माझ्या जागी नाही आहात मिस्टर घमंडे. आणि आता घमंडेसुद्धा बघायला लागलेत बरं का, आणि म्हणजे विचारतात. नारडा लगेच विचारतो घमंडेला, तुम्हाला काय वाटलं मी त्या बाईला घाबरलो? मग त्याच्यानंतर घमंडे म्हणतो, नाही, चूक माझ्या हातातून चूक झाली म्हणून तुम्ही माझ्या थोबाडीत मारलीत आणि तीच डील आता तुम्ही सहजासहजी जाऊ दिलीत, एक रकमी 10 लाख रुपये दिलेत. मग त्याच्यानंतर नारडा म्हणतात, आपण नाही, तुम्ही दिलेत घमंडे. मग घमंडे, सॉरी सर, माझं चुकलं, पण आता तीच रक्कम आता हप्ता हप्त्याने परत घेणार, हे नुकसान नाही का आपलं? मग त्याच्यानंतर नारडा म्हणतो, आता धंद्यातलं नुकसान नफा तोटा तुम्ही शिकवणार आहे का आम्हाला? मग लगेच सॉरी सर, म्हणजे प्लीज, म्हणजे मला तसं बोलायचं नव्हतं. मग त्याच्यानंतर इथे नारडा म्हणतो, ती बाई काय बोलली ऐकलं तुम्ही? मग तिला ते शुभा बोललेलं आठवतं, आमची दोन्ही घरं आमच्या नावावर आहेत, म्हणजे आमच्या दोघांच्या, माझ्या आणि माझे पती यशवंत किल्लेदार यांच्या, आमच्या संमतीशिवाय तुम्हाला या कागदपत्रांचा काय उपयोग होणार होता? मग त्याच्यानंतर इथे घमंडे म्हणतो की हो. मग त्याच्यानंतर नारडा म्हणतो, सीमा किल्लेदार आणि शुभा किल्लेदार या दोघींमध्ये एक मोठा फरक आहे. मग नारडा घमंडे विचारतो कुठला? मग इथे नारडा बिल्डर म्हणतो, सीमा किल्लेदारच्या नावावर घर काय, घराची साधी वीटसुद्धा नाही आहे सीमा किल्लेदारच्या नावावर, पण शुभा किल्लेदारच्या नावावर दोन घर आहेत. किती? दोन घर आहेत. आपली चुकी एकच आली, आपण मालकीण सोडून त्या सुनेच्या मागे लागलो, पण आता ती चूक सुधारायची घमंडे. त्या किल्लेदारबाईच्या दुसरं घर किती मोठं आहे, कुठे आहे, ह्याची माहिती सगळी काढा. आणि हो, मग इथे घमंडे म्हणतो, आलं माझ्या लक्षात. मग त्याच्यानंतर नारडा म्हणतो, आलं ना लक्षात, आता कामाला लागा आणि लक्षात ठेवा, आत्ता जी चूक झाली तशी चूक पुन्हा होता कामा नये. मग घमंडे इथे म्हणतो, नाही सर, आता एकही चूक होणार नाही, त्या दुसऱ्या घराची माहिती लवकरात लवकर माझ्यापर्यंत पोहोचवा, असं नारडा बिल्डरने आता घमंडेला सांगितलंय. बघूया दुसरं घर कुठलं सापडतं यांना ते, कारण माझ्या तरी लक्षात येत नाहीये. बहुतेक ते बोरथळचं घर असावं असं मला वाटतं, त्यामुळे नारडा बिल्डरला काय मिळतं का बघूया आपण. बाबा हळूहळू अशा प्रोसेसमध्ये इथे पायऱ्या चढून येतात वरती आणि बाबा विचारतात, शुभा तुम्ही दोघी इथे काय करताय असं म्हणून. आणि आता दोघी एकमेकींकडे बघतायत. मग आता आई म्हणतात, अहो मी सांगून आले होते घरी, तुम्हाला शमिका बोलली नाही का मी देवळात चालली आहे म्हणून? मग बाबा म्हणतात, नाही ते कळलं, पण सीमा सीमा तुला आज ऑफिस नाही आहे असं आता बाबा सीमाकडे बघून विचारतात, तू इथे देवळात काय करतेस? हा प्रश्न आता बाबांना पडलेला आहे. दोघी एकमेकींकडे बघतायत इथे आणि शुभा जेवणाची वेळ येऊन गेली तरी तू अजून इथेच, काय चाललंय काय तुम्हा दोघींचं असं बाबांना प्रश्न पडलाय.
बाबांचे प्रश्न संपत नाही आहे ते बघून आई म्हणतात अहो हो हो थांबा, किती प्रश्न विचारताय. आणि मग आईच इथे बोलायला चालू करतात आणि म्हणतात म्हणजे आम्ही खरं तर आम्ही निघतच होतो. अरे पण एवढं चाललंय काय तुमच्या दोघींचा, हा प्रश्न बाबा परत विचारतात इथे. मग आई म्हणतात अहो काय झालं, मी आणि सीमा इथे ना देवळात भेटायचं ठरवलं होतं, हो ना सीमा? मग सीमा पण अगदी हो तोंड वाकडं करून म्हणते. बाबा म्हणतात अरे पण काय बोलताय काय तुम्ही दोघं इथे अशा, मग आता काय बोलताय सांगायचं काय? मग आई म्हणतात देवळात काय बोलणार, प्रार्थना करत होतो बरोबर ना? नाही म्हणजे मी ऐकलं ना तू काहीतरी तिच्याकडून वचन वगैरे घेत होतीस असं आता बाबांनी सांगितल्यानंतर परत आता आईंना टेन्शन आलं की ह्यांना काय सांगायचं. आईनी बहुतेक हे सगळी गोष्ट लपवून ठेवण्याचा विचार केलेला आहे. मग बाबा विचारतात कसलं वचन शुभा? मग आता सीमाला पण धक्का बसला इथे की आता बाबांना खरं सगळं कळतंय का काय. तोपर्यंत आईच सावरून घेतात आणि म्हणतात अहो आम्ही ते म्हणजे बिल्डरची माणसं ते मोजणी वगैरे करायला आली होती ना माणसं ती, आणि ते सगळं बिल्डरची म्हणजे ते खूप सीमाच्या मागे लागले होते हो आपल्या घराबद्दल. मग इथे सीमा पण मांडवलं होते. मग आई म्हणतात पण सीमाने ना त्यांना स्पष्ट नकार दिलाय असं आता सांगतात, हो ना? मग त्याच्यानंतर सीमा पण अहो म्हणते. मग तेच मी सीमाकडून वचन घेत होते की यापुढे बिल्डर घर हा विषय संपला, बरोबर ना, हो ना सीमा, असं म्हणून परत इथे सीमाला इनडायरेक्टली ताकीद देत आहेत इथे. आणि आता बाबा या दोघींकडे बघतात. मग सीमा पण हो आई म्हणते. आणि मग त्याच्यानंतर बाबा आई म्हणतात म्हणजे त्यामुळे तिला आपल्या घरातल्या सगळ्यांना खूप मनस्ताप झालेला आहे, तेव्हा आता पुरे असं म्हणून इनडायरेक्टली अशी वॉर्निंगच देत आहेत. सीमा पण अशी गरीब मुलीसारखी मांडवलं होते. आणि मग आई म्हणतात एवढंच. मग त्याच्यावर बाबा म्हणतात बघ मी म्हटलं नव्हतं सीमा, तू आधीच आमच्याशी बोलली असतीस तर ही वेळ तुझ्यावर आली नसती ग, असं म्हणून प्रेमाने समजवतायत. आणि म्हणतात हे बघ यापुढे असल्या लोकांच्या वाटेला जायचं नाहीस, कळलं का? ठीक आहे. मग त्याच्यानंतर सीमा म्हणजे सीमाला असं बाबा समजावतात तिला. आणि मग आईसुद्धा म्हणतात कळतंय तिला असं म्हणून इनडायरेक्टली असं दोघींचे इशारे चाललेत. बाबा म्हणतात कळलं ना, चला आता घरी जाऊया, चला चला. मग इथे आई म्हणतात अहो आम्ही देवळात तरी आलाय, तुम्ही जरा दर्शन तरी घ्या, आमचं झालंय घेऊन, तुम्ही घ्या दर्शन, ये सीमा असं म्हणत परत सीमाला ओढत ओढत ना इकडे बाबांच्या पाठीमागे घेऊन जातात. आणि बाबा इकडे दर्शन घ्यायला गेल्यानंतर आई हळूच त्यांना सांगतात, सीमाला सांगतात झालेला प्रकार यांना मी आता सांगत नाहीये, भविष्यात सांगणार नाही, पुढेही सांगणार नाहीये, पण तुझ्याकडनं सुद्धा ही गोष्ट कुणाच्याही कानावर जाता कामा नये, कळलं का? आणि एक गोष्ट, आज जे तू वचन मला the less ते वचन तू कधीही विसरू नकोस असं म्हणून आता सांगितलंय. तुम्हाला प्रेक्षकांनो आईंचा निर्णय हा पटलाय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा हा, कारण आईने जे काही सगळं लपवलंय ते खरं तर मला पटलेलं नाहीये, पण तुम्हाला पटलंय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्याच्यानंतर सीमा ह्याचा वापर करून उलट आईंवर फिरू शकते असा मला डाऊट आहे, तर तुम्हाला पण तसंच वाटतंय का ते सुद्धा सांगा. बघूया पुढे काय काय होतंय ते, तुम्ही शेवटपर्यंत रिव्ह्यू बघत राहा.
समीरला सारखं सारखं तेच आठवतंय, तुला या आता ऑफिसमध्ये यायची गरज नाही आहे, तुला मी या कंपनीतूनच काढून टाकलंय, आत्ताच्या आत्ता तुझं सामान घ्यायचं आणि ऑफिसमधनं बाहेर जायचं, नाहीतर पिऊनला बोलून मी धक्के मारून बाहेर काढीन, मला एवढी मोठी शिक्षा देऊ नका हो, असं म्हणून समीर तो रिक्वेस्ट करत असतो, मला एक संधी द्या. ते सगळं आठवतंय हिमेशभाई बोललेले, खरं त्याला म्हणजे खूप त्रासच होतोय. तोपर्यंत तिकडे प्रेक्षकांनो आता बघा हा वॉचमन गार्डनचा वॉचमन आलेला आहे आणि तो सगळ्यांना बाहेर ढकलतोय, चला चला निघा, गार्डनची वेळ झाली, उठा इथून, चला चला जावा बाहेर जावा, असं म्हणून त्या दोघांना उठवतो. तो माणूस झोपलाय, त्या माणसाला सुद्धा उठवून लावतो, ओ चला उठा, झोपलायत का, उठा, गार्डनची वेळ झाली, बाहेर निघा चला. आता समीर जवळ पण आलाय बरं का तो इथे, आणि समीरला पण सांगतो इथे तो, साहेब उठा, वेळ झाली, चला निघा. मग समीर घड्याळाकडे बघतो, इथेच टायमिंग झालेलं असतं, पण तो रिक्वेस्ट करतो, मी एक 10 मिनिटात निघू का? मग वॉचमन तो म्हणतो की नाही नाही सर, बंद करायची वेळ झाली. ओ बरोबर आहे तुमचं, मी रोज येतो, एक 10च मिनटं बसतो ना, मी जाईन, स्वतःहून जाईन ना. अहो साहेब तुम्हाला सांगितलेलं समजत नाही का? अहो गार्डन बंद करण्याची वेळ झाली, मला गार्डन बंद करायचं आहे, चला गेट बंद करायचं, चला निघा, असं म्हणून तो अक्षरशः ओरडतो. आणि इकडे समीर ठीक आहे म्हणतो आणि बाहेर चालायला लागतो इथे गार्डनच्या. आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो तिथे ना कोण येतंय बघा हा, माधव काका इथे आहेत आणि ते विचारतायत समीर तू इथे कसा? मग लगेच समीर पण तो माधव काका तुम्ही इथे? मग ते काका म्हणतात तू ऑफिसमधून आलायस का? मग समीर पण म्हणतो हो हो मी ऑफिसमधून आलोय. अरे पण तुझं ऑफिस पलीकडे वेस्टला आहे ना? मग ऑफिस वेस्टला आहे पण माझं एक काम होतं म्हणून मी इथे आलो होतो, असं म्हणून समीर बाजू सावरून घेतो. आणि मग काका पण हो म्हणतात. मग समीर विचारतो तुम्ही इथे काय करताय? मग काका म्हणतात माझंही एक काम होतं, पण तुमचं मुंबईत काय काम होतं, असं इथे समीरला प्रश्न पडला. अहो मला सांगायचं, मी केलं असतं काम. मग इथे काका म्हणतात नाही रे तसं काम नाही आहे, माझं मलाच करावं लागेल असं एक काम होतं. म्हणजे काय झालंय काका, खरं खरं सांगा, काही प्रॉब्लेम आहे का? मग इकडे काका म्हणतात अरे मित्राला सांगितलं होतं नोकरी करता म्हणून आलो होतो. तुम्हाला नोकरीची काय गरज, असं इथे समीर विचारतो. आणि मग काका म्हणतात गरज नसती तर कशाला या वयात नोकरी शोधली असती रे मी, असं म्हणून. मग त्याच्यानंतर समीर म्हणतात अहो तसं नाही, पण मग तुम्ही रिटायर झालाय ना, पण म्हणून विचारलं, का शोधताय नोकरी, असं असं विचारायचं होतं. मग इथे काका म्हणतात अरे रिटायर झालो असलो तरी शमिका अजून लहान आहे, तिचं सगळं अजून व्हायचं आहे, शिक्षण आहे, लग्न आहे, मग म्हणून म्हणजे माझ्या जबाबदारीतून मी अजून मोकळं झालेलो नाही आहे, मग घरात कशाला स्वस्त बसू मी, म्हणून शोधतोय मी नोकरी. मग इकडे समीर पण अच्छा म्हणतो आणि मग विचारतो मिळाली का तुम्हाला नोकरी? मग काका म्हणतात नाही, मित्रांनी सांगून ठेवलंय, मीही भेटून आलोय, बघूया कळवतील म्हणालेत काय होतंय ते, आता तर काय वाट बघायची, दुसरं काय. काका म्हणतात पुढे कसं असतं ना, नोकरी असली की एक रुटीन सुरू राहतं, म्हणजे आपलं सेट असतं, ठराविक तारखेला ठराविक रक्कम घरात येणार आहे याची आपल्याला खात्री असते. आणि पैसा काय रे प्रत्येकाला कायम म्हणजे हवाच असतो, कधी नको असं म्हणतच नाही आपण. समीर पण म्हणतो हो खरं आहे. मग काका म्हणतात तुमच्या दोघांचं बरं आहे, तुमच्या दोघांच्या हातात नोकरी आहे, बारीक सारीक गोष्टीकरिता तुम्हाला विचार नाही करावा लागत.
समीर विचारतो, तुम्ही घरीच चाललाय ना? मग काका म्हणतात की हो हो, मग एकत्र जाऊया का असं म्हणून समीर इथे घेऊन जातो काकांना. बघूया समीरच्या नोकरीचं नेमकं काय काय होतंय. आईना आता संशय यायला चालू झाला हळूहळू की समीर कुठल्या तरी ताणात आहे, पण ह्याचा शोध कधी लागेल आणि काय होईल ह्याच्यामुळे रामायण ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बाबा म्हणतायत आईला, तू वचन वगैरे म्हणतेस पण मला ते अजिबात पटत नाहीये शुभा. सीमाने कितीही म्हटलं ना तरी माणसाचा मूळ स्वभाव बदलत नसतो ग, असं बाबा समजावतात. अजून किती वेळा तिने म्हणजे असं किती वेळा झालंय तिने सांगितलंय एक आणि केलंय भलतंच. मग आई म्हणतात, अहो आपण तिच्यावर विश्वास ठेवायला नको का? बाबा म्हणतात, शुभा असा आंधळेपणाने जगावर विश्वास ठेवणं म्हणजे वेडेपणा आहे असं समजावतायत. तिने तुला काहीतरी सांगितलं आणि तुझा विश्वास बसला त्याच्यावर, पण मी तुला सांगतो ना की नक्की काहीतरी कुरापत काढणार. मग आई म्हणतात, मी सांगितलंय ना तिला आता. मग बाबा म्हणतात, हो लगेच तुझं ऐकतेय ती असं. आणि पुढे म्हणतात, बरं काही ते नवीन घरासाठी बिल्डरकडे बोलायला तू सांगितलं होतंस तिला, पण नाही बोलली ना ती. तेव्हा तिला कितीदा विचारलं, बाई हा बिल्डर का लागलाय तुझ्या मागे, तर तिने काय सांगितलं, ऑफिसमध्ये सगळ्यांच्याच मागे लागलेला आहे हा बिल्डर म्हणून. ती आपल्याला दुधखुळी समजते का वाटेल ते उत्तर देऊन गुंडाळते आपल्याला. मग बाई म्हणतात पुरे ना. बाबा परत म्हणतात पुरे नाही पुरे नाही, एकदा दुधाने पोळलं ना की ताट सुद्धा फुंकून प्यावं लागतं. असं म्हटल्यानंतर मी सांगतो ना तुला, ती स्वतः त्या बिल्डरकडे गेली असणार, घराची चौकशी केली असणार तिने आणि कदाचित बुकिंगसुद्धा केलं असणार, उगच नाही तो बिल्डर मागे लागलेत असं पुढे आणि म्हणतात. मग आता आई म्हणतात, तिने वचन दिले ना मला, शुभा वचनाचं महत्त्व तुझ्या माझ्यासारख्यांना माणसांना आहे. मग आई म्हणतात, देवासमोर खोटं बोलेल ती, ते तू काहीही म्हण पण मी समीरशी बोलणार आहे या विषयावर. मग आता आई म्हणतात, समीरच्या डोक्याला कशाला त्रास देताय तुम्ही, हे बघा तिने मला वचन दिले, इथे हा विषय संपलेला आहे, तुम्ही प्लीज तो विषय पुन्हा वाढवू नका, नसत्या शंका नका मनात आणू आणि तुमचा डोकं जरा जरा शांत ठेवा. मग बाबा म्हणतात, मला काय करायचंय ना ते मी बघेन. मग आई म्हणतात, समीर आल्या आल्या त्याच्या पुढे तुम्ही विषय काढलात ना तुम्ही बघाच तो बिचारा कसल्या तरी तणावाखाली आहे आणि त्याच्या डोक्याला आपण त्रास द्यायचा आहे का, असं म्हणून आई ते विचारतात. बाबांना पण ते पटतंय. मग आई म्हणतात, तुम्ही एक काम करा, तुम्ही फ्रेश होऊन या म्हणजे तुमचं डोकं शांत होईल. मग समीर आला की मी पानं वाढते सगळ्यांची, या फ्रेश होऊन या असं म्हणून आई आता बाबांना पिटाळतीये. समीरपासनं पण लपवायचं आहे, बाबांपासनं पण लपवायचं आहे, पण नंतर प्रेक्षकांनो सीमा एक वेगळाच गोंधळ घालून ठेवणार आहे. उद्याच्या भागात काय असेल तो बघूया. तर इकडे आई आता काय करतायत बघा, बाबा फ्रेश व्हायला गेल्यानंतर ती किल्ल्या घेतायत, त्या जारमधल्या कागदपत्र घेतायत, ती जी काही डुप्लिकेट कागदपत्र होती ती घेतायत आणि ती ना कपाटामध्ये व्यवस्थित ठेवतायत. आईने एवढी मोठी गोष्ट लपवायला नको होती बाबांपासून, निदान वेळ आल्यावर तरी सांगावी बाबांना, म्हणजे पुढचे जे काही संकट आहे ती टळतील. कारण सीमा या गोष्टीचा कसा वापर करून घेईल देवच जाणे. आईने लपत लपत ती कागदपत्र सगळी कपाटात ठेवलेली आहेत, बाबा यायच्या आत ते घराचे पेपर्स कपाटात ठेवलेत आणि आता त्या हुश्य करतायत आणि बघूया पुढे काय होणार आहे ते.
आता सीमा बघा हा काय विचार करते. आई पण ना अगदी नेमक्या वेळी येऊन टपकल्या. आता या गोष्टीवरून ना मला आयुष्यभर ऐकावं लागणार. आई तर कोलीत मिळालं त्यांच्या हाती. काय तर म्हणे स्वतःच्या घराचा विचार करायचा असेल तर गरजा कमी करा आणि मग काय जन्मभर या सगळ्यांच्या बरोबर राहायचं इथेच, असं तिच्या मनात विचार चालू आहे इथे. आणि ती अशी फेऱ्याच मारत बसले. आता काय करायचं तिला पण समजत नाही आणि ती डोक्याला हात लावून बसले. शक्य नाही आहे मला इथे जन्मभर राहणं, पण आता इलाज काय आहे असा तिथे विचार करते. सध्या तरी आईचंच ऐकावं लागणार. सीमा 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 काय होऊन बसलं हे असं म्हणून तिचं असं स्वतःलाच इथं कोसणं चालू आहे आणि डोक्याला अक्षरशः टेन्शन घेऊन बसले. तोपर्यंत समीर आणि काका आलेत बरं का तिकडनं. समीर विचारतोय, सीमा काय गं तू आत्ताच आलीस का? मग काका पण म्हणतात तू आज अशी एकटीच का बसली आहेस असं विचारतात. मग सीमा नुसती हसते, हां म्हणजे काही नाही असंच बसले एकटी. मग काकांना पण म्हणजे प्रश्न पडलाय. मग समीर विचारतो काही प्रॉब्लेम तर झाला नाही आहे ना असं म्हणून, थकल्यासारखी दिसतेस तू. मग सीमा अशी म्हणजे तोंड खाली करते नुसतं ऑल ओके ना असं विचारतो समीर परत. आणि मग सीमा हो हो असं नुसतं म्हणते, बाकी काही बोलत नाही. मग काका म्हणतात प्रभा आहे ना घरात? मग सीमा म्हणते हो आहेत ना, त्या आतमध्ये आहेत. मग काका म्हणतात आलोच मी असं म्हणून समीरला टॅप करून ते जातात मी आलोच म्हणून सांगून. आता काका निघून गेलेत. आता बघूया पुढे काय होतंय. काका निघून गेल्यानंतर सीमा लगेच म्हणते समीर मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, चल ना आतमध्ये चल ना असं म्हणून तो घेऊन जात असते. तोपर्यंत आई येते तिकडनं. आई आल्यानंतर समीर आलास तू, अरे किती उशीर केलास असं विचारते. मग त्याच्यानंतर हो अगं असं म्हणते, ऑफिसमध्ये काम वाढलंय का असं आता आईने विचारलंय. आणि विचारा समीरचं तोंड पडलंय, बरं डबा दे तुझा असं म्हणून सांगतो, जा आणि पटकन फ्रेश होऊन घे, मी गरम गरम जेवायला वाढते असं म्हणून सांगते, आलोच म्हणून. मग समीर निघून जातो आतमध्ये. तोपर्यंत आई परत इकडे सीमाला ओढते आणि म्हणते हे थांब सीमा असं म्हणून सांगते. आणि मग आता म्हणतात झाल्या प्रकाराबद्दल समीरला किती माहिती आहे? मग सीमा म्हणते नाही म्हणजे सगळं नाही माहिती त्याला, मी फक्त बिल्डरशी बोलले एवढंच सांगितलंय त्याला. आणि मग आई म्हणतात ठीक आहे, आणखीन काही सांगू नकोस त्याला, फक्त एवढंच सांग की जो काही घराचा विषय होता किंवा बिल्डरचा विषय होता तो प्रश्न मिटला. हे बघ सीमा, इतर वेळी मी तुला तुझ्या नवऱ्यापासून काही लपवून ठेवायला सांगितलं नसतं, पण आता वेळच वेगळी आहे. गेले काही दिवस बघतेय तो समीरना कसल्या तरी दडपणाखाली आहे आणि हे सगळं कळल्यावर त्याच्या डोक्यावर आणखीन टेन्शन नको आहे आपल्याला. मग सीमा म्हणते हो पण कधीतरी सांगावंच लागेल ना, त्यात माझा पगार येणार नाही म्हटल्यावर तुम्हाला तो मला विचारणारच. हो मग तेव्हा काय सांगायचं तेव्हा तू त्याला सांगायचं ते ठरव, आता तरी सध्या त्याला त्रास होईल असं काही वागू नकोस. सीमा उलटी म्हणते त्रास फक्त त्यालाच होत नाहीये, मलाही होतोय, पण माझ्या त्रासाचा कोणी विचार करतच नाही असं म्हणते आणि निघून चिडून जाते. काय करायचं या बाईचं बघा. मग इथे सीमा म्हणते काय ही मुलगी, हिच्यामुळे सगळ्यांना मनस्ताप होतोय तर हिला काहीच कसं काही वाटत नाही या गोष्टीचं. काय सीमा दाखवले बघा प्रेक्षकांना, म्हणजे एवढं सगळं आई वाचवते, सगळं हे करते, पैसे तिलाच द्यायला लावते, तरी हिच्या डोक्यात अजून काही प्रकाश पडत नाहीये. ही स्वतःचाच विचार करते, मला त्रास होतोय असं म्हणते आणि आईंना पण आता याचा राग आलाय. तर बघू पुढे काय काय होतंय ते. तर इकडे बघूया काका आहेत ते बोलतायत फोनवर.
काय सांगतोस, कुठे? मग चंद्रपूरला? असं एकदम त्यांच्या म्हणजे टेन्शन येतं. आणि मग दुसरीकडे कुठे वेकन्सी नाही आहे का रे असं विचारतात काका. नाही, चंद्रपूर म्हणजे जरा खूपच असं म्हणतात. ठीक आहे, हरकत नाही, मग मी कळवतो तुला, असं त्यांचं बोलणं चाललं आहे. तोपर्यंत ते मावशी येत आहेत पाणी घेऊन. का हो, कुणाचा फोन आहे असं विचारतात. मग काका म्हणतात अगं मित्राचा फोन होता, त्याला मी नोकरी संदर्भात सांगितलं होतं तर त्याने चंद्रपूरची वेकन्सी सांगितली. मग मावशी म्हणतात चंद्रपूर, बापरे. मग अगं पण मी विचारलं त्याला, खरं सुद्धा दुसरीकडे कुठेही प्रोजेक्ट चालू नाही आहे, त्यामुळे चंद्रपूरशिवाय आपल्याला ऑप्शन नाही आहे असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर शमिका येते आणि म्हणते वीच ऑप्शन बाबा, तुम्हाला जॉबसाठी कॉल आला आहे का? मग इथे बाबा पण हसून सांगतात हो, चंद्रपूरमध्ये एक नवीन प्रोजेक्ट सुरू होतोय, तिथे आला आहे जॉब. आता शमिका चंद्रपूरचं नाव ऐकून शमिकाचं तोंड पडतं आणि ती म्हणते काय यार चंद्रपूर काय, बडोद्यासारखी सिटीमध्ये राहिलेली मी, मग पण बाबा तिथे कॉलेजचं वगैरे काय, आणि मी बडोद्यासारखी सिटीमधून चंद्रपूरमध्ये कशी सेट होऊ मी, ॲटलिस्ट तुम्ही पुण्या मुंबईसारखं मोठं शहर तरी बघायचं ना. अगं पण ते माझ्या हातात आहे का असं बाबा म्हणजे काका विचारतात, मी तरी काय करू. मग इकडे ती म्हणते हे बघा मी एक सांगू का? मग त्याच्यानंतर काका म्हणतात तू मला आता थांबायला सांगू नकोस, आता लवकरात लवकर मिळेल ती नोकरी हातात घेणं गरजेचं आहे प्रभा. होय हो मला कळतंय, अहो मी एकदा शुभाशी बोलून घेऊ का असं म्हणते. आणि मग काका पण म्हणतात बरं म्हणून. बघूया आता ह्या दोघांच्या बोलण्यातनं काय नवीन निष्कर्ष निघतोय, काय नवीन निर्णय निघतोय. तर आई इकडे समीरचा डबा ठेवत असतात उघडून जे घासायला, मग तोपर्यंत खरकटा डबा बघतात आणि आईना म्हणजे विचार करतात समीरचा डबाच खरकटा कसं काय आला, नेहमी तर तो नीट विसळून आणतो, आणि विचारू का त्याला? मग विचारायला जातात तर नको, त्याला वाईट वाटेल डबा विसळायला विसरल्याचं, आणि तसंच ठेवतात परत. पण असं कधीच होत नाही, कामाचं काही टेन्शन नसेल का त्याला, काय झालं असेल नेमकं, काहीतरी बिनसलंय नक्की असं त्यांच्या मनात इथे विचार चालला इथे. आणि आता बहुतेक समीरच्या मागे लागतील आणि शोधून काढतील जे काही सत्य आहे ते. आणि त्यांचं नेहमीचं काम चाललंय. तोपर्यंत मावशी येते तिकडनं, शुभा तू कामास आहे का गं? तर काय नाही ते नेहमीचंच आपलं. आणि मग काही हवंय का तुला असं विचारतात. मग इकडे प्रभा काहीच बोलत नाहीत. मग ताई काय गं, काय झालं बोल ना असं इथे सांगत असतात. काय झालंय सांगशील का? तर त्या काहीच बोलत नाहीत. मग तुझ्याशी कसं बोलू ना मला हेच कळत नाही आहे अगं. मग ताई अगं तू माझी मोठी बहीण आहेस, तू माझ्याशी कसं बोलायचं हा प्रश्न पडतो तुला असं इथे विचारतात. सांगून टाक काय प्रॉब्लेम आहे, काय झालंय. म्हटलं तर प्रॉब्लेम आहे शुभा, पण म्हणजे कसं बोलू, शमिकाचा प्रॉब्लेम आहे असं आता एवढंच सांगतात मावशी इथे. आणि आता आई पण इथे शॉक होतात, बघूया काय नेमका प्रॉब्लेम सांगतायत शमिकाचा. तर इकडे सीमा ना 10 लाख रुपये हे सगळं ना आईंमुळे घडलंय, व्याजासकट पैसे परत करायचे आहेत म्हटल्यावर म्हणजे 2 वर्ष लागतील समीर असं आणि सांगते. आणि मग सगळं तुझ्या पगारावरती आपलं भागवावं लागणार आहे. मग इकडे समीर म्हणतो मी नोकरी दुसरी शोधतो. आणि सीमाला आता बहुतेक कळणार आहे की समीरची नोकरी गेली उद्याच्या भागामध्ये. आणि तोपर्यंत आई एक उद्या निर्णय सांगतात की मी आणि तुमच्या बाबांनी एक निर्णय घेतलाय, आपण आता शमिकाला आपल्याकडेच ठेवून घेणार आहोत आणि या सगळ्यांवर तुमच्या सगळ्यांचं मत विचारतायत. बघूया आता प्रत्येकजण काय काय मतं देतोय आणि नेमकं काय काय घडणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.